हर आणि हरीची नगरी म्हणजेच haridwar. गंगोत्रीमधून गंगेचा उगम होऊन पर्वतांमधून निघत निघत ती प्रथम haridwarमध्ये स्थिरावते, म्हणून तिला गंगाद्वार म्हणतात. जगभरातून भाविक मोक्ष मिळवण्यासाठी येथे येतात, याला मोक्षद्वार असेही म्हणतात. हिंदूंच्या सात पवित्र स्थानांपैकी हे एक पवित्र स्थान आहे. नमस्कार, मी मनीषा, तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत haridwarमधील धर्मशाळा आणि एका दिवसात फिरता येणारी दहा पर्यटन स्थळं. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. असेच धार्मिक स्थळांचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. haridwarला यायचे कसे? haridwarला येण्यासाठी रेल्वे मार्गाने आणि हवाई मार्गाने तुम्ही येऊ शकता. प्रत्येक राज्यांमधून haridwarला येण्यासाठी ट्रेन उपलब्ध आहे. मुख्य रेल्वे स्टेशन हे haridwar आहे. ट्रेनच्या वेळापत्रकानुसार तुम्ही तुमचा haridwarला येण्याचा प्लॅन करू शकता. haridwarला केव्हा यायचे? जानेवारी ते मार्च या दरम्यान uttarakhandमध्ये काही ठिकाणी स्नो पाहायला मिळतो. एप्रिल ते मे आणि ऑगस्ट ते डिसेंबर या कालावधीत तुम्ही केव्हाही haridwarमध्ये येऊ शकता. तुम्ही हवाई मार्गाने येणार असाल तर जवळचे विमानतळ जॉली ग्रँट हे देहरादूनमध्ये आहे. haridwarला आल्यानंतर आपण राहणार कुठे हा प्रश्न आपल्याला पडतोच, तर मी तुम्हाला सजेस्ट करेन धर्मशाळा. हॉटेलपेक्षाही धर्मशाळेचे रेट हे फारच कमी आहेत. धर्मशाळेत राहण्याची उत्तम सुविधा देखील करण्यात आलेली आहे. धर्मशाळेत राहण्यासाठी ऑनलाईन बुकिंग करावी लागते. haridwarमधील धर्मशाळेची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर जाऊन तुम्ही ऑनलाईन बुकिंग करू शकता. पाचशे रुपयेपासून धर्मशाळेचे रेट आहेत. तुम्ही तुमच्या बजेटनुसार धर्मशाळेतील रूम बुक करू शकता. आम्ही एकता भवन धर्मशाळेत राहिलो होतो, जे हरकी पौडीपासून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावर आहे आणि रेल्वे स्टेशनपासून तीन किलोमीटरवर आहे. या एकता भवन धर्मशाळेचे रेट हे पाचशे ते सातशे रुपयांपासून आहेत आणि राहण्याची सोय देखील या ठिकाणी उत्तम आहे. धर्मशाळेची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. संपूर्ण माहिती तुम्ही माझ्या चॅनलला जाऊन पाहू शकता. चला तर आपण पाहूया haridwarमधील दहा पर्यटन स्थळं जी दहा ते बारा किलोमीटर अंतरावर आहेत. चला तर मी तुम्हाला दोन प्रश्न विचारते, याचे उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मनसा देवी ही कुणाची मानसपुत्री आहे आणि भारत माता मंदिरात किती मजले आहेत? नंबर दहावर आहे शीश महल. याला पावनधाम असेही म्हणतात. हे मंदिर स्वामी वासुदेवजी महाराज यांनी बांधलेले आहे. आतमध्ये आल्यानंतर संपूर्ण काचेचे मंदिर हे आपल्याला आकर्षित करते. रंगीबेरंगी काचेपासून सुंदर असे नक्षीकाम करण्यात आलेले आहे. या ठिकाणी अनेक देवी देवतांचे मंदिर काचेत बनवण्यात आलेले आहे. हे संपूर्ण व्हिडिओ माझ्या चॅनलला जाऊन तुम्ही uttarakhand सिरीजमध्ये पाहू शकता. नंबर नऊ वर आहे आचार्य बेला इंडिया टेम्पल. या मंदिराची स्थापना एकोणीसशे पन्नास साली झाली.
हे मंदिर रामानुज संप्रदायाशी संबंधित आहे. या मंदिरात प्रभू राम आणि भगवान कृष्ण यांच्या चरित्राचे वर्णन करण्यात आलेले आहे. रामायणातील आणि कुरुक्षेत्रातील अनेक दृश्य इथे तुम्हाला पाहायला मिळतील. नंबर आठ वर आहे भारत माता मंदिर. हे मंदिर असे एकमेव मंदिर आहे की पर्यटक हे मंदिर पाहण्यासाठी लांबून येतात. या मंदिराची स्थापना स्वामी सत्यमित्रानंद गिरी यांनी केलेली आहे. या मंदिरात तुम्ही भारत मातेची मूर्ती पाहू शकता आणि प्रत्येक वेगवेगळ्या मजल्यावर देवी देवतांची मूर्ती तसेच देशाच्या स्वातंत्र्यासाठी ज्यांनी योगदान दिले त्या सैनिकांची मूर्ती, स्त्री शक्तीचे मातृमंदिर आणि आपल्या भारतातील संतांच्या मूर्ती हे सर्व काही तुम्हाला भारत माता मंदिरात पाहायला मिळेल. नंबर सातवर आहे वैष्णो माता मंदिर. हे मंदिर जम्मू काश्मीरमधील कटरा येथील त्रिकुटा पर्वतावर असलेल्या माता वैष्णोदेवी मंदिराची प्रतिकृती आहे. गुफा ही कृत्रिमरित्या बनवण्यात आलेली आहे. या गुफेच्या आतमध्ये अमरनाथची गुफा देखील बनवण्यात आलेली आहे. या मंदिरामध्ये बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शन घडते. मंदिरात माता लक्ष्मी, माता काली, माता सरस्वतीची मूर्ती आहे. नंबर सहावर आहे मायादेवी मंदिर. मायादेवी मंदिर हे एक्कावन्न शक्तिपीठांपैकी एक आहे. या ठिकाणी माता सतीचे हृदय आणि नाभी पडली होती. या मंदिराला मायापुरी म्हणूनही ओळखले जाते. तुम्ही जर haridwarला आला तर नक्की या मंदिराला भेट द्या. नंबर पाचवर येते दक्ष प्रजापती मंदिर. हे मंदिर कनखल शहरात येते. हे मंदिर महादेवांची सासूरवाडी म्हणूनही ओळखले जाते. या ठिकाणीच माता सतीने आपला देह यज्ञकुंडात त्याग केला होता. हेच ते ठिकाण आहे ज्या ठिकाणी वीरभद्रने राजा दक्षचे शिर हे धडापासून वेगळे केले होते. याच ठिकाणी आदिशक्तीचा जन्म झाला. नंबर चार वर आहे पारद शिवलिंग. पारद शिवलिंग हे दक्ष मंदिरापासून पाच मिनिटाच्या अंतरावर आहे. शिवलिंग हे दीडशे किलो पाऱ्यापासून बनवलेले आहे. पाऱ्याबद्दल तुम्हाला माहीत असेलच की पारा हा एकमेव धातू आहे जो सामान्य स्थितीतही द्रव स्वरूपात राहतो. लहान मुलांचे तापमान मोजण्यासाठी ज्या थर्मामीटरचा वापर करतात त्यात जो चमकणारा पदार्थ दिसतो तोच पारा धातू आहे. पारा हा विशिष्ट प्रक्रियेद्वारे शुद्ध केला जातो आणि पाऱ्यापासून शिवलिंग बनवले जाते. नंबर तीन वर आहे चंडीदेवी मंदिर. चंडीदेवी मंदिर हे हरकी पौडीपासून जवळ आहे. हे मंदिर नील पर्वत शिखरावर आहे. याच ठिकाणी मातेने चंड आणि मुंड या दैत्याचा वध केला होता, म्हणून या स्थानाचे नाव चंडीदेवी पडले. येथे रोपवे ट्रॉलीची सुविधा सुरू झाल्यामुळे भाविकांना लवकरात लवकर दर्शन करता येते. इकडच्या नैसर्गिक सौंदर्याचा तुम्ही आनंद देखील घेऊ शकता.
नंबर दोन वर येते मनसादेवी मंदिर. मनसादेवीचं मंदिर हे इकडचे सिद्धपीठ म्हणून ओळखले जाते आणि मनसादेवी मंदिर शिवालिक पर्वताच्या शिखरावर आहे. मनाच्या इच्छा पूर्ण करणारी म्हणजेच मनसादेवी. मनसादेवी ही महादेवांची मानसपुत्री आहे. मंदिर हे अतिशय सुंदर आहे. मंदिराच्या आत दोन मूर्त्या ठेवण्यात आलेल्या आहेत. मंदिरात जाण्यासाठी रोपवे ट्रॉलीची सुविधा देखील करण्यात आलेली आहे. त्यामुळे भाविकांना लवकरात लवकर दर्शन करता येते. इकडचे नैसर्गिक सौंदर्य पाहण्यासारखे आहे. हरकी पौडीच्या गंगा नदीचे दर्शनही इथूनच होते. नंबर एक वर आहे हरकी पौडी. जगभरातून भाविक आणि पर्यटक हे गंगेत स्नान करण्यासाठी हरकी पौडी या ठिकाणी येतात. इकडची गंगा आरती आणि प्रार्थनेने भाविक मंत्रमुग्ध होतात. संध्याकाळच्या आरतीचा सोहळा हा विलक्षणीय आहे. लाखोच्या संख्येने दूरदूरवरून भाविक या ठिकाणी येतात. अशी मान्यता आहे की गंगेत स्नान केल्याने पाप धुवून जाते. समुद्र मंथनानंतर अमृताचे काही थेंब पृथ्वीवर पडले. ते ठिकाण म्हणजे नाशिक, उज्जैन, प्रयाग आणि haridwar. दर बारा वर्षांनी येथे कुंभमेळा भरला जातो. या कुंभमेळ्याच्या यात्रेत जगभरातून भाविक आणि पर्यटक येथे जमतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.